नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा आहात सगळे लोक, बरे आहेत ना? चला, आज मी जरा तुम्हाला नाश्ता करत करत दोन चार शब्द बोलत आहे. आता नाश्त्यामध्ये काय आहे काय नाही ते तुम्हाला सांगते एकदम. तर पहिल्याच गोष्ट मी आहे, हे दूध आणलं होतं रात्री बघा, हे दोन लिटर दूध आणलं होतं. तर हे दूध आणल्यानंतर मी हे गरम केलं. गरम केल्यानंतर ह्याची जी साय असते हे मलाई आहे माझी, तर हे बघा अशी मी अशी काढून अशी टाकते आपल्या तुपसाठी. आता आपला चहा बनवायचा आहे, तर ह्या चहा बनवायसाठी हे मी ह्याच्यामध्ये टाकते दूध थोडंसं. तर आता ह्याच्यामध्ये एवढं काय मी पाणी म्हणजे दुधात प-, चहामध्ये पाणी टाकत नाही जास्त, म्हणजे चहा बनवायला पाणी लागतं जास्त, थोडंसं टाकते. आता हे जोपर्यंत आहे ना दूध उकळत नाही तोपर्यंत मी चहा होणार नाही. आता ह्याचं काम झालेलं आहे, ठीक आहे. आता ह्याचं काम झालं आहे तर ह्याला आपण साईडला करूया. हे मक्कन आहे म्हणजे आपलं, तर ह्याचं मी साईडला करते. आणि हे, हे आपल्या इडलीचा आटा आहे, बघू शकता. त्या दिवशी मी इडलीचा आटा मी बनवला होता. तर हे इडलीचा आटा असा मी डब्यात काढून ठेवते, कारण हे भोगली मोठी मोठी भोगली आपण कशात फ्रीजमध्ये ठेवू नाही शकत. हे बघा, आता जेवढं मला पाहिजे तेवढंच मी बनवणार, आता मी जास्त खाणार नाही. हेच आहे बघा, म्हणजे जास्त नाही हो का. हे बघा एवढंच. तर ह्याच्यामध्येच आपल्याला हे आपलं पुराणा आटा, म्हणजे मी ते दोन दिवस एक दिवस आधी मी केला होता डोसाचा आटा. हे बघा, आता हे मी भिजाय घालते भोगलं, ठीक आहे. बघू शकता, बघाय पैसे लागत नाही. आता ह्याचं बघा कसं आहे, हे आपल्याला झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे बघा, कारण कंचं आहे माहिती आहे का, हे असे वस्तू झाकून ठेवायच्या चांगलं असतं. तर आता ह्याला मी फ्रीजमध्ये ठेवते, ठीक आहे. आणि जेवढं पाहिजे तेवढं डोसं बनवून खाऊया आणि तुमच्या संग मी गप्पा मारणार आहे, ठीक आहे. चला आता ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. आता तुम्ही म्हणता एवढं मोठं भोगलं कशा घेतलं, ह्यात मी थोडंसं मीठ टाकते बघा, हाताने टाकते. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकते बघा, हे बघा ह्याच्यामध्ये पाणी टाकते आणि ह्याला असं हलवून घेते. हे बघा, हे बघा, आता हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे भोगलं हाताने, ठीक आहे. हे बघा मस्तपैकी हे घोल तयार झालेला आहे. आता ह्याला आपल्या गादा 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 हलवायचं. हे बघा, आता तुम्हाला जर वाटतं हे बुगलं लयच मोठं वाटते तर छोट्या बुगल्यामध्ये काढून घेऊ आपण. चला चला आता ह्या बुगल्यामध्ये मी काढून घेते, कारण हे लयच मोठं वाटते, बरोबर आहे का. त्याच्यामध्ये मी असं हाताने पुसून बिसून घेते. हे बघा, बघा कोणतीही गोष्ट अशी वापरायची. आता मी लाईव्हवर येणार होती, खूप लोक मला मेसेज करतात ताई लाईव्हवर ये म्हणून, सांगते ते पण सांगते तुम्हाला, ठीक आहे. हात धुवून घेते मी.
चला आता हे बघू शकता, आता आता हे पुसून घ्यायचे आपल्याला सगळं एका कपड्याने पुसून घ्यायचं एकदम. ठीक आहे. आता हे बघा चहाचं दूध आद आदान आले दुधाला, तर ह्याच्यामध्ये मी हे टाकते बघा चायपत्ती. आमच्या मम्मीने मला चायपत्ती दिलेली आहे, तर चायपत्ती खरंच खूप छान आहे. शबा मम्मी I love you. हे बघा हे मी हे टाकते, काय म्हणतात ह्याला, चायपत्ती. ठीक आहे. चला, ओ my God, आता सांडली असते माझ्याकडून. <laughs> तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला साखर टाकायची. हे बघा हे साखर टाकते. ठीक आहे. आणि थोडंसं आपल्याला अद्रक चिचून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे. तर हे अद्रक मी चिचून घेते थोडंसं, तर हे तुकडा मोडून घेते असा. आता माझ्याकडे सुरी आहे, चला कापून घेते. हे बघा आता ह्याला मी चिचून घेते. अद्रक टाकलेलं चांगलं असतं, हे चिचून घेते. त्याच्यानंतर आपल्याला हे तवा, आता हा तवा माझा मोठा गॅस मी चालू केलेला आहे. तर हे मोठ्या गॅसला मी हे का चालू करते म्हणजे का करून घेते, तवा चांगला मोठा मस्त गरम झालेला असेल तो डोसे पण चांगले येतात. ठीक आहे. तर खूप लोक मला मिस करतात की ताई तुम्ही लाईव्हवर या, ताई तुम्ही लाईव्हवर या. यायचं काय नाही माझ्या भावांनो बहिणींनो, तुम्ही लाईक करत नाही, कमेंट करत नाही व्हिडिओच्या खाली, तर मग माणसाचं मन नाराज होतं ना की यूज येत नाहीत काहीच नाही, तर कशाला यूजचं बिना कामाचं. आणि तुम्हाला सांगू का, बेंबीच्या देठापासून बोलायला लागतं. आणि कधी कधी असं होतं की हे गळा दुखतो, माहिती आहे तुम्हाला. विचार करायची गोष्ट आहे भावांनो, दोन दोन तास बोलणं सुखाचं काम नाही. तुम्ही बोल दहा मिनटं बोलला तर किती वाईट वाटतं, म्हणजे किती त्रास होतो बाई, किती बोलायला लागतं. तरीसुद्धा माझ्या पोटासाठी मला करणं गरजेचं आहे म्हणून मी बोलते. माहिती आहे का तुम्हाला, बोलते म्हणजे बोलते. एक मिनटं, तवा पुसायला कपडा नव्हता माझ्याजवळ, पुसायला आणायला होती. हा तवा चांगला गरम करते. तर खूप लोक बोलतात ताई तू लाईव्हवर ये, ताई तू लाईव्हवर ये. लाईव्हवर यायचं काय नाही, मी येणार लाईव्हवर, असं नाही की नाही येणार, पण तुम्ही लाईक करत जावा. ह्या व्हिडिओला जवळजवळ दोन हजार लाईक आलं तर मी लाईव्हवर यायला तयार आहे संध्याकाळी दहा वाजता. ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. कारण की का तुम्हाला लाईक करा, लाईक करा, लाईक करा, मी थकून जाते बोलू. आणि तसे मला खूप लोक बघतात, खूप लोक मला पसंत करतात, मला माहिती आहे, आणि प्रेम पण खूप करतात. तर त्यांना एकच सांगणं आहे, माझी नम्र विनंती आहे, माझून काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि मला नवीन जिंदगी चालू करते मी, तर तुम्ही मला लाईक करू शकता, करा, देव तुमचं कल्याण करेल, बरोबर आहे का नाही. तर आता ह्या गॅस मी हा कोचा चालू करते. आपला चहा झालेला आहे हो का, चहा मस्तपैकी ह्याच्यामध्ये मी साखर टाकली, अद्रक टाकलं कुठून. आता हे बघा आपला हा डोसा हे बघा किती छान वाटते. आणि तुम्हाला कोणतीही गोष्ट मी छान शिकवते. आता कसं असतं तुम्हाला एक सांगते, आज काय जेवाय बनवून आज काय, जेव्हा आपल्या मुंबईमध्ये असा एक नियम आहे की जेव्हा डोसा इडली बनतो ना तर दोन दिवस जेवण बनवत नाही कोणीच, इडली डोसाच खातं. तर आता मला चहा डोसा आवडतो खायला, मला मसाला डोसाही आवडत नाही, काहीच नाही. मला चीज डोसा पण आवडतो, उत्तापा उत्तापा पण आवडतो. तर मला जास्त करून चहा डोसा आवडतो. ठीक आहे, आता घरामध्ये काम चालू आहे त्याच्यामुळे मी जास्त काही रेसिपी दाखवत नाही. आता दोन दिवसाचं काम आहे, एक दिवसाचं काम आहे, तो होऊन जाईल. त्याच्यानंतर सगळी साफसफाई करीन आणि नव्याने चालू करेन नवीन जिंदगी आपलं. ठीक आहे, हे बघा आता हे आपला डोसा आहे, हे गरा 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 नुसता फिरवायचा. तुम्ही बघू शकता आपला डोसा तवा लय छान आहे. किती वर्ष झालं माहिती आहे का, दोन तीन वर्ष झालं आपल्या डोसा तव्याला. खूप लोक मला बोलतात ताई तुझा डोसा तवा खूप छान आहे, खूप छान डोसा होतात. आणि खरंच होतात, तसं वापरायला लागतं वस्तू. हे नाही की तुम्हाला याय नाही जाय नाही शिकायत बचा माय नाही, कसं बी वापरा कसं बी वापरायचं नसतं एकदम, बरोबर आहे का नाही. आता बघा गलतीने हा उलटाने घेतलं होतं पण मी ह्या घेणार नाही, कारण की ह्याला ह्याला हे लागतं. हे बघा आता हे तेल टाकायचं असं करून, बघितलं हे असं तेल. आता तूप नाही माझ्याकडे, तूप संपत आलंय, संपलं म्हणजे लागाल. आता हे मी असं तेल टाकते बघा, तेल टाकते. नंतर चहा झालेला आहे, चहा थंडा करते. आता हे बघा डोसा किती छान बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघायला पैसे लागत नाही, तुम्ही पण लाईक करत नाही, काहीच नाही त्याच्यामुळं. चला आता हे डोस्याला चांगलं दोन मिनटं शेकून घेऊ. चला आता चहा झालेला आहे, ह्या चहामध्ये मी चहा ओतते, ठीक आहे बघा. आणि आता हे डोसा पण होत आलेला आहे, ह्याच्यामध्ये मी दूध टाकते. मला चहा दूध प्यायला आवडतं, मला पहिल्यापासून सवय आहे. आणि मी एका ताईच्या घरी गेली होते तर तिने हेच माझं बघून मला तिने चहा दूध दिला. तर खरं सांगते खूप लोक माझं ना मला प्रेम करतात. हे बघा डोसा खूप छान बनला का, हे बघा बघा किती मस्त डोसा बनलेला आहे, कागदागत नुसतं डोसा बनलेला आहे. हे आपलं हे बनवतो मी अजून टाकते ह्याच्यावर एकदम, ठीक आहे. आणि चहा डोसा खाऊया. हे बघा पहिलाच माझा डोसा छान बनतो. हे बघा गरा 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 भिरवते मी, हे बघू शकता. हा तूप आहे थोडंसं किंचित आहे, ते पण मी लावू शकते. डबा पण संपवून टाकायचा आहे मला. हे बघा हे तूप आहे, तर जास्त कोण तूप आणि मक्खन खात जावा, तेल तर असंच असतं. ठीक आहे, जसं तुमच्याकडे आहे तसं तुम्ही खावा, असं काही नाही. हे बघा आता ह्याला मी बघू शकता हा माझा डोसा बघा खूप छान बनलेला आहे. आणि हे पण बघा डोसा किती छान बनलेला आहे, पातळ बनलेला आहे. तर ह्याला मी आता असा मी रोली करून असा मी चहामध्ये डुबवून आणि असा खाणार. हम्म, मस्त आहे ना. स्मिता आपली रिअल जिंदगी दाखवते, बरोबर आहे का नाही? मस्त आहे, खूप छान वाटते बाबा.
माझा बघून डोसा खूप लोकांना खायची इच्छा होती आणि खात जावा रे भावांना, मेलं की गेलं. बघा हम्म. भारी आहे डोसा तयार झालाय. हा बघ, हे बघू शकता किती मस्त डोसा बनलेला आहे. आ हे बघा किती भारी वाटते ना. अजून एक टाकते, गरम गरम खाऊन घेते. दो, तीन डोसा लागतात मला, बघू शकता. हे बघा, हेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. मला आता ना लाईव्हवर यायचं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी, पण मी म्हणते जाऊन दे, तुम्ही लोक लाईक करत नाही काहीच नाही, मग कुठे येत बसू लाईव्हवर. मग सगळ्यांना माझं लाईक करा की रे, लाईक करा की रे, लाईक करा की रे, म्हणून मी लाईव्हवर यायचं सोडून देते. जर तुम्हाला वाटतंय ना मी लाईव्हवर यावं तर हा मुद्दा मी व्हिडिओ बनवते, कारण तुम्हाला पण मला वाटायला पाहिजे की हा स्मिता खरंच तू लाईव्हवर ये, तुम्हाला माझी गरज आहे ना. मला माहिती आहे मी तुमचं टेन्शन दूर करते, सगळ्यांना माहिती आहे मी खूप कॉमेडी करते, मी कधी कोणाचा फायदा उचलत नाही, काहीच नाही, माहिती आहे का. मी फक्त कॉमेडी करते, एन्जॉय करते, माझं घर चालते, त्याच्यावरचं माझं घर चालते, बरोबर आहे का नाही. हे बघा बघा बघितलं बघा, हे रिअल जिंदगी. हम्म. तुम्हाला वाटतंय ना माझ्यासारखं खायचंय, पटकन पीठ बनवा आणि खावा. हो का. हम्म. तुम्हाला वाटतंय माझ्या घरी येऊन खायचंय तसं पण सांगा, मी माझ्या घरी बनवून, पण तुम्हाला मसाला घ्यायला लागेल, ठीक आहे. नाही तर मग किती पण लोक येतात ना माझ्या घरी, दिवसभर मला डोसं बनवायला लागतात, हा का ना. मसाला एक किलो घ्या, हळद एक किलो घ्या, ठीक आहे. हम्म. <laughs> किती पका पका खाते ना मी, बघा हे बघा, मुद्दाम उचलत नाही मी डोसा.
लय भारी. बघा, बघू शकता, बास झाला. बघा गरम गरम डोसे. तुम्ही पण या माझ्याकडे खायला, तुम्हाला गरम गरम डोसा खायला भेटणार. खूप गरम आहे. बघा, हे खरी जिंदगी आहे. एवढा खाते आणि मग बोलत बसते थोडंसं. चला, डोसा झाला खाऊन, चहा राहायला पिते. हे आपली रिअल जिंदगी. चला आता थोडंसं बोलते जा तुमच्या संग. चला, नाश्ता झालेला आहे. आता घराचं आजच्या दिवस काम आहे. बाल्कनीला कलर द्यायचा बाकी आहे, दरवाजा बाकी आहे आणि थोडासा दरवाजा दिवारला बाकी आहे. एक दिवसाचं काम राहिले, तो काय अजून आला नाही, काहीच नाही. तो मला मी दुपारनं येतो. आता दुपारनं आता काय होतंय काय माहीत नाही कामाचं. तर भावानं मला एवढंच सांगायचं आहे, मी लाईव्हवर येईन, मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही लाईक करत नाही, तुम्ही व्हिडिओ शेअर करत नाही, तुम्ही कमेंट करत नाही, त्याच्यामुळे मला ना विचार करायला लागतो की दोन दोन तास बोलणं सुखाचं काम नाही रे माझ्या सोन्यांनो. लाईव्हवरती पण ऑल इंडिया मला बघते, तुम्ही नुसतं मला बघता पण लाईक करत नाही, का बरं असं करता? तुम्ही सांगा, तुम्ही सांगा भावांनो, माझं काही चुकत असेल तसं मला तुम्ही सांगा, कमेंटमध्ये सांगा की तुझं तू हिचं हे चुकतं म्हणून मी माझी चुकी दुरुस्त करीन. ठीक आहे, मी कमी बापाची होत नाही, कळलं का? मी माफी मागून सुद्धा मी कमी बापाची होत नाही, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला एकच सांगणं आहे, तुम्हाला वाटतंय मी लाईव्हवर यावं संध्याकाळी दहा वाजता आज रात्री, तर मी नक्की येईन, पण ह्या व्हिडिओला कमसे कम दोन हजार लाईक व्हायला पाहिजे. किती? दोन हजार लाईक व्हायला पाहिजे. मी येणार, शब्द दिलाय, मी शब्द खाली जाऊन देणार नाही. येणार म्हणजे येणार, एक तासासाठी का व्हायला पण येणार, एक शब्द दिलाय, हा माझा जबान आहे. दोन हजार ह्या चॅनल म्हणजे ह्या व्हिडिओला लाईक यायला पाहिजे, कमेंट यायला पाहिजे, कमसे कम पाचशे तरी कमेंट यायला पाहिजे. आता तुम्ही एवढी लोकं मला बघणार, भले तुम्ही गुलाबाचं फुल टाका, तुमचं मनातलं इच्छा काय असेल ते तुम्ही टाका. हे मी सकाळी मला खूप लोकांनी फोन केला, ताई लाईव्हवर येणार, ताई लाईव्हवर, आणि तुम्ही माझ्या कमेंटमध्ये पण बघू शकता की मला सगळी लोकं बोलतात ताईवर लाईव्हवर ये. मला लाईव्हवर यायला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही लाईक करत नाही आणि कमेंट करत नाही, त्याच्यामुळं मी लाईव्हवर यायचं बंद करत होती. पण तुम्ही जो एवढा आग्रह केला, तुम्ही मला एवढं प्रेमाने मला बोलला, ताई ये ना गं, ताई ये ना गं, करमत नाही आम्हाला, टेन्शन असतं तर तुझं तू तुझी लाईव्ह बघितल्यानंतर आमचं टेन्शन दूर होतं, तू खूप कॉमेडी करते, ठीक आहे, मानते ह्याच बातला मी, धन्यवाद बोलते तुम्हाला मी सगळ्यांना. पण तुम्ही लाईक करत जावा ना, कमेंट करत जावा ना, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही नाही करणार तर माझं पण मन नाराज होणार ना, तुम्ही सांगा. मग तुम्ही उलटं असं व्हायला पाहिजे की तुम्ही मी यायच्याच आधी लाईक करून ठेवायला पाहिजे. आता बघा किती लोकं लाईक करतात त्या व्हिडिओना, जाणून घेऊया आपण संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तुम्हाला मी टाईम देते. ह्या व्हिडिओला कमसे कम दोन हजार लाईक व्हायला पाहिजे, तर मी संध्याकाळी दहा वाजता बरोबर मी लाईव्हवर येणार.
ठीक आहे. काय चुकलं असेल तर माफी असावी. तर तुम्हाला असंच छान छान व्हिडिओ दाखवत जाईन. बाय. आता कलर होईन आपला. कलर झाल्यानंतर एक तुम्हाला एक व्हिडिओ टाकते की किती घाण निघाली, किती काय निघालं, हे सगळं सगळं तुम्हाला दाखवणार आहे. ते पण व्हिडिओ मी संध्या उद्याचाल टाकेन एकदम. आज कलर होईनच माझा. घरात माझ्या अजून सगळा पसारा पडला हो का, सगळा पसारा इथं तिथं पडलेला आहे आपलं. तिथं कसं आहे, झोपली मी कसं तरी झोपली, सगळीकडे पसारा पसारा आहे. तर ठीक आहे. तर माझं काय चुकलं असेल तर माफी असावी आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. मी नक्की लाईव्हवर येईन. ठीक आहे, बाय. पण लाईक करा, बाय. आणि तुमच्या कमेंट, तुमचं जे काय मत आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी ते कमेंटमध्ये ते वाचेन. तुमच्या कमेंट इंग्लिश असल्या तरीसुद्धा मी तुमच्या कमेंट वाचीन. कुणाला काय होणार मी वाचायत होईन आणि वाचायला सांगेन की ही कमेंट काय आहे वाच. ठीक आहे. माझं काय चुकलं असेल तर माफी असावी. बाय.